नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज रेसिपी न पाहता आज आपण घरामध्ये उपयोगी पडणाऱ्या अशा किचन टिप्स पाहणार आहोत. तर उंदीर म्हटलं की आपल्याला घाण वाटते आणि उंदीर कधी एकदा घरातून पळवून लावेन असं वाटतं. तर घरामध्ये उंदीर असले की आरोग्याला सुद्धा धोका असतो आणि घरामध्ये नुकसान तर होतच, ते वेगळीच गोष्ट आहे. आणि मग घरातून त्यांना घालवायचं कसं आणि ते घालवण्यासाठी आपण वेगवेगळे उपाय शोधतो आणि केमिकल असलेले औषध कीटकनाशक आपण आणतो आणि तेच कीटकनाशक आपल्या आपल्यासाठी धोकादायक ठरू शकतात. त्यामुळं असे कोणतंही केमिकल अस असलेले कीटकनाशक न वापरता असे घरगुती पद्धतीनं घरातीलच काही घटक घेऊन अगदी कायमचे उंदीर आपण पळवून लावू शकतो. दुकानामध्ये किंवा घरामध्ये उंदीर असले की नक्कीच धान्याची नासाडी करतात आणि त्या आणि त्यासाठी खूप युजफुल अशी असा आजचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला आपल्या घरातील उंदीर कायमचे निघून जावेत तर ही रेमेडी तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी इथं आपल्याला लागणार आहे एक छोटासा बाऊल आणि त्यामध्ये दोन चमचे इथं मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आपल्याला इथं बेसन पीठच घ्यायचं आहे, कारण बेसन पिठाचा जो सुगंध असतो आणि वास असतो तो आणि तो उंदरांना आवडतो. त्यासाठी आपल्याला इथं बेसन पीठच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक छोटासा खलबत्ता घ्यायचा आहे आणि खलबत्त्यामध्ये आपल्याला तुरटीचा एक खडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन लवंग घ्यायची आहे. आता हे आपल्याला खलबत्त्यामध्येच थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं आहे की मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करत बसायचं नाही, तर खलबत्त्यामध्ये थोडंसं जाडसर हे आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर आपण केमिकलयुक्त जे बाजारातून औषध आपण उंदीर मारण्यासाठी आणतो तर त्या आपण ते भज्यामध्ये घालतो किंवा मग फरसाणमध्ये घालून ते उंदीर मारण्यासाठी ठेवतो आणि ते ते खाऊनच उंदीर मरून पडतात. तर त्यांना बेसन पिठाची स्मेल जे आहे हे त्याचा वास जो आहे तो जास्त आवडतो. त्यासाठी आपल्याला बेसन पीठ इथं वापरायचं आहे आणि बेसनमध्ये आणखीन काही घटक घालायचे आहेत, त्यामुळे आपल्या घरातील उंदीर जे आहेत हे अगदी लवकरात लवकर पळून जातील. तर त्यासाठी इथं हे तुरटी आणि जे लवंग आहे याला असं बारीक मी जाडसर कुटून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला हे बेसन पिठामध्ये मिक्स करायचं आहे. अशा घरगुती काही उपाय करून सुद्धा आपण आपल्या घरातील उंदीर पळवून लावू शकतो. आता उंदीर मारण्यासाठी आपण जे औषध आणतो तर त्या औषधामध्ये काय औषधाने उंदीर मरून पडतात आणि मग ते घरामध्ये घाण वाटते, स्मेल येते. त्यासाठी आपल्याला घरातून उंदीर पळवून लावायचे आहेत. तर इथं मी एक चमचे तर इथं एक चमचा एवढी आपल्याला इथं तंबाखू घ्यायची आहे. तर तंबाखू हे आपल्या शरीरासाठी खूपच हानिकारक आहे आहे पण आपल्याला उंदीर पळवून लावायचा जर असेल तर हे घटक आपल्याला यामध्ये घालावेच लागेल. तर त्यासाठी तुम्ही हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही किराणा दुकानातून किंवा मग शेजाऱ्या पाजाऱ्याकडून सुद्धा थोडीशी मागून घेऊ शकता आणि यामध्ये आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे घट्टसर याचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आपण बाजारातून उंदीर मारण्यासाठी किंवा कोणतेही कीटक मारण्यासाठी जे केमिकल असलेले प्रॉडक्ट आणून आपण घरामध्ये ठेवतो, दुकानामध्ये ठेवतो, शेतामध्ये ठेवतो, पण त्यामुळं काय होतं, बरंचसं आपलं नुकसान हे होतं आणि आपल्या आरोग्यालाही धोका संभवतो. त्यासाठी आपल्याला काय करायचं, घरगुती अशा पद्धतीनं आपण कीटकनाशक मारू शकतो किंवा मग उंदीर, पाल, घूस असेल तर अशा पद्धतीनं घरगुती पद्धतीनं आपण त्यांना पळवून लावू शकतो किंवा मग मारूसुद्धा शकतो. त्यासाठी आपल्याला किचनमध्ये उपलब्ध असलेले काही घटक घेऊन आपण घरातील उंदीर पळवून लावणार आहोत. तर त्यासाठी आता आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करायचे आहेत. आता अडगळीच्या खोलीमध्ये असो किंवा मग देवघराच्या खालती असो, जिथं घाण आहे किंवा मग जिथं जास्त अडचण आहे अशा ठिकाणी उंदीर लपून बसतात, तर त्या ठिकाणी आपल्याला हे गोळे ठेवायचे आहे. किंवा मग किचन ओट्यावर, किचन ओट्याच्या खाली, सिलेंडरच्या बाजूला अशा ठिकाणी उंदीर जास्त बसतात, तर त्या ठिकाणी आपल्याला ह्या गोळ्या ठेवायच्या आहेत. त्यामुळं जेणेकरून उंदीर हे खाऊन त्यांना जे ज्यावेळेस गुंगी यायला सुरुवात होईल त्या त्यावेळेस ते घर सोडून निघून जातात. तर आता यामध्ये थोडासा आपल्याला तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. तर हे तूप लावल्यामुळं ह्या तुपाचा जो वास आहे आणि या तुपाच्या वासामुळेच ते ह्या ज्या गोळ्या आहेत हे खाण्यासाठी येतात. रात्रीच्या वेळेला खास करून आपल्याला ह्या गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत, म्हणजे रात्रभर आपण झोपलेलो असतो आणि घरामध्ये अंधार असतो, अशा वेळेसच उंदीर बाहेर पडतात. तर आता घरामध्ये आपल्याला जिथं ठेवायचे आहे ते त्या ठिकाणी आपल्याला असं एखादा छोटासा पेपर घ्यायचा आहे आणि त्याचा तुकडा करायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला ह्या गोळ्या ठेवायच्या आहेत. म्हणजे आपण आता ह्या गोळ्याला तूप लावलेलं आहे त्यामुळं हे तेलकट झालेलं आहे आणि हे तेलकट खाली फरशीला लागू नये त्यासाठी आपल्याला असं पेपरवरती ठेवायचं आहे. आणि जिथं जिथं उंदीर घरामध्ये फिरत आहे, त्यांचा वावर जिथं जास्त आहे अशा ठिकाणी आपल्याला ह्या गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. हे जे सोल्युशन मी सांगितलेलं आहे हे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर आता आमच्या घरामध्ये काही उंदीर नाही, पण ज्यावेळेस आमच्याकडे उंदीर होते तर त्यावेळेस जास्त करून देव देवघराच्या खालती ते जास्त लपून बसायचे. तर अशा ठिकाणी त्यां जेणेकरून आपल्याला देवघराच्या खालीसुद्धा असे ठेवायचे आहेत, जेणेकरून जिथं अडचण आहे अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि जिथं सहज उंदीर जाऊ शकतात आणि नुकसान करू शकतात आपल्या घरातील, तर अशा ठिकाणी आपल्याला हे ठेवायचे आहे. आणि जास्त करून भिंतीच्या साईडनी सुद्धा ठेवायचं आहे, कारण भिंतीच्या साईडनी जास्त ते संध्याकाळच्या वेळेस पळतात. तर त्यासाठी आपल्याला असे काने कोपरे पाहून तिथं आपल्याला ह्या गोळ्या ठेवायच्या आहेत.
आता दुसरा जो आपण उपाय पाहणार आहोत तो आहे लाल तिखटाचा. तर इथं मी इथं लाल तिखट घेतलेला आहे आणि लाल तिखटानं सुद्धा उंदीर आपल्या घरातून पळून जाऊ शकतात. तर इथं लाल तिखटाचा अगदी सोपा असा उपाय आहे जेणेकरून आपले उंदीर कायमचे घराबाहेर पळून जाणार आहेत. तर हे जे लाल तिखट आहे हे आपल्याला एक लाल तिखटाचं आपल्याला पाणी करायचं आहे. एक ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि एखादी स्प्रे बॉटल आपल्याकडे असेल तर स्प्रे बॉटलमध्ये आपल्याला हे भरायचं आहे आणि भिंतीच्या साईडनी किंवा फरशीच्या कानाकोपऱ्याने किंवा मग देवघराच्या खालती किंवा जिथं जिथं अडगळीचे साहित्य आहे, जिथं जिथं जास्त उंदराचा वावर आहे अशा ठिकाणी आपल्याला लाल तिखटाचं पाणी शिंपडायचं आहे. ते त्याने सुद्धा उंदीर आपल्या घरातून पळून जातात. आणि हे जे लाल तिखटाचं पाणी आहे हे त्यांच्या तोंडाला लागल्यानंतर उंदीर थांबत नाहीत, अगदी आपल्या घरातून पळून जातात. तर अगदी सोपे आणि साधे असे मी इथं उपाय तुम्हाला सांगितलेले आहेत, तर नक्की तुम्ही ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेमेडीमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.